पहिल्यांदाच लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत पांडुरंग पालखीचे पंढरपुरात प्रस्थान करण्यात आले.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील सामाजिक बांधिलकी जपत नेहमी लोकाभिमुख आगळा वेगळा उपक्रम राबवत असतात आणि या उपक्रमामुळे ते चर्चेत राहत असतात. सध्या त्यांनी पायी दिंडीमध्ये सहभाग घेऊन एक अनोखा उपक्रम केला असून आमदार अभिजित पाटील हे चर्चेत आले आहेत. पंढरपूर ते रोपळे दरम्यान जवळपास वीस किलोमीटर पायी चालत दिंडीत सहभाग घेतला आहे. पांडुरंग निघाले संत सावता माळीच्या भेटीला या अभंगाप्रमाणे संत सावता माळी यांची कर्मभूमी असणाऱ्या माढा तालुक्यातील अरण या गावाची आख्यायिका आहे. या सोहळ्याचा पहिला मुक्काम पंढरपूर ते रोपळेपर्यंत असतो. यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदाच आमदार अभिजित पाटील हे पांडुरंगांच्या पालखीसोबत आणि तमाम वारकरी भाविकांसोबत जय हरी विठ्ठल नामाचा जयघोष करत पायी चालत सामील झाले होते. रविवार वीस जुलै रोजी पंढरपूरहून संत शिरोमणी सावतामाळी यांच्या अरण येथील समाधीस्थळाकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पांडुरंगांची पालखी प्रस्थान ठेवून तीन दिवसांचा पायी प्रवास केल्यानंतर सव्वीस जुलै रोजी अरण येथे पोहोचणार आहे. यावेळी वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर मंडळी, कीर्तनकार, स्थानिक भक्तगण, सावता परिषद पदाधिकारी, युवा कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.